नको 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 बाई.
शादी में मेरा वीडियो देखेगा ना, मेरी हाइट इतनी है, ये इतना height.
Hello friends, good morning, welcome to my new vlog. नमस्कार मैत्रिणीनो, नवा दिवस, नवी ऊर्जा आणि नवे अनुभव घेऊन आले आहे. चला सुरुवात करूया आजचा हा मस्त आणि मजेशीर व्लॉग. आज मुलांना स्कूलला सोडायची वेळ माझ्यावर आली होती, कारण हे पेटीवरून लवकर आज आले नव्हते आणि मी माझ्या मैत्रिणींसोबत मुलांना स्कूलला सोडायला निघाले. तर डॉली सगळ्यांच्यापेक्षा पुढे होती, त्यामुळे ती या व्हिडिओमध्ये दिसतच नाही. केंद्रीय विद्यालय हे स्कूल आमच्या BSFचं स्कूल आहे, त्यामुळे आम्हाला ते जास्त दूर पण पडत नाही. 2 क्वार्टरच्या लाईन झाले की लगेचच स्कूल येते. तर बघा इथं स्कूल आलेलं आहे आणि मुलांना आम्हाला गेटजवळच सोडायची फक्त परमिशन आहे, अंदर काही येऊ देत नाहीत. त्यानंतर म्हटलं मैत्रिणींना चला थोडंसं बाहेरच पडलोय तर वॉकिंगसुद्धा करून घेऊया. मग गेटच्या समोरचा जो रोड आहे त्या रोडवरती थोडंसं वॉकिंग झालं. त्याच्यानंतर कॅन्टीनकडे जातेला एक रोड आहे, त्या रोडवरती पण थोडंसं वॉकिंग झालं. म्हटलं थोडं जिममध्ये जायचं, तर जिममध्ये बघते तर खूप लोकं होती, कारण सकाळ सकाळी पीटीचे लोकं असतात ना, त्यामुळे जिममध्ये काय आम्ही जाऊ शकलो नाही. सकाळी शक्यतो जिममध्ये जायलाच भेटत नाही, म्हणून मग थोडंसं सायंकाळी बाहेर पडायला लागते. पण मला कुठे टाईम असतोय, माझं थोडं शिलाईचं काम, व्हिडिओचं काम असते, त्यामुळे मी सायंकाळची थोडी बाहेरच पडत नाही. चला तर फ्रेंड्स, आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार. तर मी काय अजून तयार वगैरे झाले नाही. 10 वाजता जायचं आहे मंदिरात. आता वाजलेले आहेत 8. आता माझं घरातलं काम वगैरे सगळं मी आवरून घेतले, पूजा फक्त बाकी आहे. मी पण फ्रेश वगैरे झाले आणि हे पण फ्रेश झाले. त्यानंतर मी बसले चहा घेण्यासाठी आणि हे घालत होते शूज. तर शूज घालतेला मी थोडंसं शूट केलं. त्यानंतर हे म्हणाले फॅन लाव बाई, गरम होते खूपच. त्यानंतर मी यांना फॅन लावून दिला. यांना म्हटलं तुमचा वर्दी घालतेला सुद्धा व्हिडिओ मला करायचा आहे, पण हे म्हणाले आज नको बाई, आणि कधीतरी बघू. ठीक आहे म्हटलं, आणि कधीतरी पाहू. त्यानंतर हे इथे छान तयार झालेत आणि आता जायला निघालेत. यांना म्हटलं थोडंसं जाताना तुम्ही सुद्धा बाय बाय करा, शेवटी चॅनेल हे आपल्या फॅमिलीचंच आहे. यांची आता 15 ऑगस्टची तयारी चालू आहे, म्हणून हे सगळे गेले होते प्रॅक्टिससाठी. तिकडून आले आणि त्यानंतर वर्दी वगैरे घातली आणि हे निघाले आता ट्रेनिंग घेण्यासाठी.
बाय.
मंदिरात जाण्यासाठी साडी वगैरे बाहेर काढून ठेवली होती, पण डॉलीच्या स्कूलमधून फोन आला की डॉली आजारी आहे आणि त्यामुळे मी इथे नॉर्मल पूजा केली आणि हे डॉलीला घेऊन घरी आले.
घरी आले तर डॉलीला अचानक ताप भरला होता आणि स्कूलमध्ये उलटीसुद्धा झाली होती. त्यानंतर मग डॉली म्हणाली की मला खूप कसं तरी होते, मला झोपव आणि अंगावरती ब्लँकेट घाल म्हणून रडत होती. त्यानंतर दुपारी आम्ही थोडं बाहेर गेलो. डॉलीच्या कानामध्ये काहीच नव्हतं. जे काही कानात आहे ते सगळं मोठंच आहे. लहान असं कानाबरोबर पॅक काहीतरी पाहिजे होतं, म्हणून हे म्हणाले चल तिच्या कानाला काहीतरी असं पॅक आणि ते तिला निघता कामा नये असं काहीतरी घेऊन येऊ. तर मी इथे तिच्यासाठी बटन आणले होते. तर आता ती आल्याबरोबर उघडून बघायला लागली की काय आणले. आता डॉलीचा ताप वगैरे सगळा कमी आलाय आणि डॉली छान आता खेळत होती. तर बघा मी हे तिच्यासाठी छोटे छोटे बटन आणले, जे की तिला आता किती जरी फिरवलं तिने तर ते निघतच नाही. तर तिला म्हटलं त्यामध्येच ठेव, नाहीतर ते कुठेतरी हरवतील, आधीच खूप छोटे आहे, कारण स्कूलमध्ये काही चालतच नाही. त्यामुळे मी घरी सगळं तिचं कानातलं ठेवून आले होते. आता तिचा कान रिकामा होता आणि तिच्याकडे बघितलं तर काही वेगळंच वाटत होतं. तर फ्रेंड्स, इथं मी आता बनवते चपाती. पहिल्यांदा बनवली पनीरची भाजी आणि आता मी इथं चपाती बनवते. त्यानंतर मला जायचं आहे मैत्रिणीच्या घरी हळदी कुंकवासाठी. श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे आणि आज एका मैत्रिणीने चहा पिण्यासाठी बोलवले, तर त्यासाठी मी इथे साडी वगैरे घातलेली आहे. आज मी मंदिरामध्ये गेले नाही, डॉलीची तब्येत थोडीशी खराब झाली, पण ह्या आठवड्यामध्ये तिला हा डबल ताप आलाय. आता ताप वगैरे चेक केलाय तर ताप कमी आहे, त्यामुळे मग काही टेन्शन नाही. आता खेळत आहे ती, छान आहे आता. तर म्हणून मग मी पण तयार झाले आणि मैत्रिणीच्या मग घरी जायला निघाली. नाहीतर ती आजारी असली की मग कुठं जायचं मनच होत नाही. ती आजारी होती म्हणून मग मी आज मंदिरामध्ये पण गेली नाही आणि मैत्रिणींना म्हटलं तुमचं तुम्ही जाऊन या, डॉली घरी आहे, जाणं म्हणजे होत नाही ना, मग ती पण येणार सोबत, त्याच्यापेक्षा म्हटलं जाऊ दे, राहू देच आज मंदिरामध्ये जायचं. पण मी घरी पूजा वगैरे केली होती. मैत्रिणींचा आवाज आला, झालं का नाही बाई म्हणून. त्यानंतर मग मी म्हटलं चला, तुम्ही घातले ड्रेस आणि मी घातली साडी, हे कसं काय झालं? तर त्या म्हणाल्या आम्ही घातली होती सकाळी मंदिरात जाताना साडी, तुम्ही आला नव्हतात मग म्हणून मी म्हटलं चला, आजच्या नावाखाली मी ही साडी बाहेर काढून ठेवली होती, मग मी हिला नेसतेच म्हणून मग मी ही साडी नेसली. मैत्रीण राहते फोर्थवरती. तर आता जिना चढायची मला काही सवय नाही, कारण माझं क्वार्टर आहे ग्राउंड फ्लोअर. तर आता आलेलं आहे मैत्रिणीच्या घरी आणि ह्या मैत्रिणीच्या घरी म्हणजेच उज्ज्वला ताईच्या घरी आम्ही आज चहा घेण्यासाठी आलोय. आम्ही दोघी राहतो एकाच लाईनला, पण वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये, आणि आमच्या दोघींच्या समोर आहे मेन रोड, जो की उज्जैनला जातो, त्यामुळे तिथे नेहमी रहदारी असते.
भैया.
चहा.
चांगलं चालू म्हणतील. बाई, व्हिडिओ बघ म्हणजे यांचं चांगलं.
हा कोण दक्षू?
दक्ष मोबाईल बघतोय. नाही, तो नाही गेला बाई, आता घेऊन आलाय.
आपण खालीच बसूया ना ताई? थांबा, चहा हात लागेल.
घेणार नाही.
इथं आमचा विषय चालू होता, तुझं वय किती आणि माझं वय किती. तर चौघींचं वय आमच्या सेमच होतं, लग्न फक्त मागे पुढे झाली होती. वय एकच, कहाणी हजार, म्हणून आमचं हसणं थांबतच नाही. समान वय समान वेडेपणा, हीच तर खरी दोस्तीची जादू आहे. वय जुळलं, मन जुळलं, आता आठवणी फक्त वाढवायच्या.
त्यानंतर ताई घेऊन आल्या मुलांसाठी नमकीन. डॉलीची तब्येत खराब होती, त्यामुळे डॉली काही खायला तयारच नव्हती. डोळे खूप दुखतायत म्हणून रडत होती. चहा आहे, चिप्स आहे, सोबत आहे नमकीन, म्हणजे इथे गप्पांचा मसाला फुल रेडी आहे. पोरं नमकीनवर खुश, आम्ही चहावर, आणि चहासोबत चिप्स म्हणजे राजा महाराजाची ट्रीट आहे.
ये ना आराध्य, ये ना.
आंटी, याला लागलं.
कुठे पडला तो?
कुठे लागलं?
नाकाला.
पप्पा आले की तू?
नाही, माहित नाही.
काय झालं?
लागले तो संध्याकाळ. ये नहीं, ये शादी में मेरा वीडियो देखेगा ना, मेरी हाइट इतनी है, ये इतना है.
बहुत हाईट.
ये उस समय हम लोग इतनी दुबली पतली, अभी तो मोटा है, दिखते हैं थोड़ा बहुत. उस समय हम लोग तो दिखते नहीं थे, इतना हाइट कम है. वैसे ही शादी में तो हाँ देखेगा तो देखो, ये ऐसे देखती थी मैंने अब.
गप्पांचा छान मेळावा रंगला होता. त्यानंतर ताई म्हणाल्या, माझं क्वार्टर पण बघून घ्या. फोर्थ फ्लोअरवरून इंदोर दिसत होतं आणि माझ्या क्वार्टर समोरून फक्त गाड्यांचे हॉर्न ऐकू येतात. त्यांच्या बाल्कनीमधून तर सगळं इंदोरच दिसत होतं आणि माझ्या बाल्कनीमधून फक्त दूधवालाच दिसतो. आराध्याला म्हणलं, थोडं साईडला हो बाई, मला सुद्धा वरून थोडं खाली बघू दे. त्यानंतर मी आराध्याला थोडं साईडला केलं आणि वरून खाली थोडंसं डोकावलं. त्यांच्या बाल्कनीमधून छान हवा येत होती, माझ्या बाल्कनीमध्ये तर नुसती धूळच येते. एवढी थंडगार हवा आणि एवढा सुंदर व्ह्यू पाहून मला आठवलं, यांच्या बाल्कनीमध्ये तर मस्त थंडगार हवा येते आणि मला तर रोज कपडे वाळत घालताना सगळ्या बायकाच दिसतात. जाऊ दे म्हटलं, चढायला कंटाळा येतो म्हणून खालचं क्वार्टर घेतले, आता कशाला काय म्हणत बसायचं. त्यानंतर ताईंचा फ्रीज बघून शीतलताई म्हणाल्या, माझी हाईट आणि या फ्रीजची हाईट सेम आहे का बघा. छान स्माईल देत हनीची मम्मी म्हणाली, ये बाई आता हळदी कुंकू घे. घरात दोन दोन मशीन, एवढा मोठा फ्रीज, मोठा मोठा देवारा, मोठी टीव्ही, हे सगळं पाहून ताईंना म्हणालो, तुमच्या घरी सगळं मोठं मोठंच आहे. ताई म्हणाल्या, बाई जे काही माझं नाशिकचं आहे ते सगळं मी इकडे घेऊन आली आहे. त्यानंतर सगळ्यांनी आम्ही हळदी कुंकू घेतलं आणि फ्रीजची हाईट पुन्हा एकदा चेक केली. त्यानंतर ताईंना म्हटलं, आता आम्ही घरी जातो, कारण स्वयंपाक करायची पण वेळ झाली होती.
बाय प्रेम. राज गेला खाली.
घरी आल्यानंतर पटकन देवाला आधी दिवा लावून घेतला. त्यानंतर डॉलीला म्हटलं, तुला आणि काय झालं? डॉली म्हणाली, नाही मला परत आता थोडासा ताप आल्यासारखा वाटतोय. आत्ताच तर म्हटलं मैत्रिणीच्या घरून आलो तेव्हा तर चांगलीच होतीस. तर नाही म्हणाली, परत थोडंसं गरम गरम वाटते, मी झोपून जाते. त्यानंतर मग मी नीरजला म्हटलं, तू काय करतोयस? तर नीरज इथे फोन बघत होता. फोन बघताना मला तो डायरेक्ट सापडला होता, त्यामुळे मी त्याचा फोन काढून घेतला आणि लपवूनच ठेवला. सकाळचा उपवास असाच झाला. साबुदाणा वगैरे जास्त खालाच नव्हता, त्यामुळे साबुदाणा शिल्लक होता. त्यामुळे इथे 4-5 चपातीची कणिक मळून घेतली. त्यानंतर थोडीशी पनीरची भाजी केली. अशा प्रकारचा स्वयंपाक करून मी गेले होते. आता फक्त चपाती लाटायची बाकी होती. आजचा हा मजेशीर आणि हटके झटके ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीनच आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching.